बातमी आहे सांगलीमधून. सांगलीमध्ये कृष्णा नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाल्याचं कळतंय. आर्यविन पुलाजवळ पाणी पातळी पंधरा पंधरा फुटां फुटांपर्यंत आलेली आहे. पाटबंधारे विभागाची चिंता वाढली आहे. या पा-, पाण्यामुळे पाणी पातळी वाढल्यामुळे आता नागरिकांनी सतर्क राहावं असंही आवाहन केलंय. जिल्ह्यातल्या कृष्णा नदीच्या पाण्याची पातळी पुन्हा अर्धा फुटानं वाढलेली आहे. आयर्विन पुलाजवळ पाणी पातळी पंधरा फुटांवर पोहोचली आहे, तर परिणामी पाटबंधारे विभागाची चिंताही वाढल्याचं पाहायला मिळतं. आपल्यासोबत सांगलीतून विजय पाटील जोडले गेलेले आहेत. कृष्णामाई ओसंडून वाहते, काय सांगाल विजय?
नक्कीच, गेल्या काही दिवसापासून कृष्णा पात्राच्या शेजारी या ठिकाणी पाऊस पडत आहे, त्यामुळे कृष्णेच्या पाणी पातळीमध्ये वाढ होत आहे. काल रात्रीपासून अर्ध्या फुटाने कृष्णेच्या पातळीमध्ये वाढ झाली आहे, त्यामुळे पाटबंधाऱ्याची या ठिकाणी चिंता वाढली आहे. कारण का जे कृष्णा नदी पात्रावरती जे बंधारे आहेत छोटे मोठे, त्यांचे बर्गे सुद्धा या ठिकाणी काढण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे.
नक्कीच विजय, धन्यवाद. आपण पाहू शकतोय कृष्णेच्या पाणी पातळीमध्ये आता वाढ झालेली आहे, पुराचाही धोका दिसतोय सांगलीसाठी.